सणासुदीच्या काळात पाऊस. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रभर हवामान कसे बदलणार आहे यावर आज आपल्या सविस्तर नजरा टाकणार आहोत. कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित भागात हवामान कोरडे राहणार आहे. चला तर मग पाहूया तुमच्या जिल्ह्यात हवामान कसे राहणार आहे. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये रात्री ते मध्यरात्री पहाटेच्या वेळेस बावीस डिग्री पासून तापमान सुरू होऊन दुपारी तापमान वाढून बत्तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. वारा फार तीव्र दिसत नाही, हळूवार किंवा मध्यम वारा अपेक्षित आहे. दिवसाला सुरुवात थंडीसह होईल, पण दुपारी ताप वाढेल. सकाळी थोडी थंडी जाणवू शकते, परंतु दुपार उबदार वातावरण राहील. नंदुरबारमध्ये रात्री बावीस डिग्रीच्या आसपास तापमान राहील आणि दिवसा वाढून दुपारी चौतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान तुलनेने जास्त राहील. वारा विशेषतः जोरात नसल्याचे दिसत आहे. साधारण हलका वारा, मध्यम वारा अपेक्षित आहे. थंडी फक्त रात्रीपासून सकाळी अल्प काळाने जाणवू शकते, मात्र दुपारी पोकळ तापमानामुळे वातावरण गरम वाटेल. जळगाव जिल्ह्यामध्ये रात्रीचे तापमान एकवीस डिग्री तर दुपारचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा विशेषतः उल्लेखनीय नाही. दिवसभर हलका व मध्यम वारा चालू राहू शकतो. सकाळी थंडीची थोडी अनुभूती होईल, परंतु दुपारी वातावरण पुन्हा गरम होईल. नाशिक जिल्ह्यामध्ये रात्रीचे तापमान बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. समान वारा वाटतो. दिवसभर हलका वारा अपेक्षित आहे. सकाळी थंडी हलकी वाटू शकते, परंतु दिवस पुन्हा उबदार वातावरण राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रात्रीचे तापमान वीस डिग्रीच्या आसपास राहील, तर दुपारचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा तीव्र न दिसता हलका ते मध्यम स्वरूपाचा आहे. सकाळी थंडी जास्त जाणवू शकते, त्यामुळे हलकी उबदार कपडे वापरणे हितवाह ठरेल. पुणे जिल्ह्यामध्ये रात्रीचे तापमान सुमारे वीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील, तर दुपारचे तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मोठ्या वाऱ्याचा अंदाज नाही. समजून घ्या की दुपारनंतर थोडी उबदारपणा जाणवू शकतो. सातारा जिल्ह्यामधील या भागात देखील रात्रीची थंडीची अनुभूती हलकी तरी येऊ शकते. तापमान कदाचित एकोणीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान, तर दुपारचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान वाढू शकते. वारा हलका राहील. झटपट बदल किंवा जोरदार वारे अपेक्षित नाही. सांगली जिल्ह्यामध्ये रात्रीची थंडी थोडी जास्त जाणवू शकते. दुपारचे तापमान अंदाजे बत्तीस ते पस्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका मध्यम. थंडीच्या दृष्टीने सकाळी आणि संध्याकाळी बाहेर जाण्यासाठी हलके सोबतीचे कपडे उपयोगी होतील. सोलापूरमध्ये देखील रात्रीचे तापमान वीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील, म्हणजे थंडी फार कमी आहे. वारा विशेष तीव्र नसणार आहे. हलका मध्यम वारा अपेक्षित आहे. दुपारचे तापमान पस्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. कोल्हापूरमध्ये रात्री सुमारे तेवीस डिग्री तर दुपारचे तापमान बत्तीस डिग्रीपर्यंत तापमान राहू शकते असा अंदाज आहे. आकाश काही प्रमाणात ढगाळ असू शकते. हलक्या पावसाचा किंवा वादळाचा क्षणभर धोका असू शकतो, परंतु वारा तीव्र होण्याची शक्यता कमी आहे. मुंबई शहरात तेवीस ऑक्टोबरला दिवसात सौम्य ते उबदार हवामान असण्याची शक्यता आहे. सकाळी थोडी थंडी, किमान चोवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. वारा विशेष तीव्र होण्याची शक्यता कमी आहे. हलका मध्यम वारा राहू शकतो. मुंबई उपनगर जिल्हा हा समुद्र किनाऱ्याजवळील भागात येतो, त्यामुळे समुद्र प्रभावामुळे तापमान जास्त नसते. त्यामुळे उपनगर भागातही दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या आसपास राहू शकते. वारा थोडा अनुभवता येऊ शकतो, पण फार जोरात नसणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्राच्या कोकण भागातील जिल्हा आहे, जिथे समुद्र किनारा व आर्द्रता अधिक असते, त्यामुळे येथे थंडी इतकी जाणवणार नाही. दुपारचे तापमान कदाचित तीस ते एकतीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. मध्यम वारा राहण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील हवामान मुंबईच्या आसपास भागांसारखेच मिळू शकते. दिवसातील तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीपर्यंत राहू शकते. थंडी जास्त जाणवणार नाही. वारा हलका ते मध्यम असणार आहे. रायगडमध्ये समुद्र किनाऱ्याचा भाग असल्याने सकाळी आणि रात्री थोडी थंडीची जाणीव होऊ शकते. रात्रीची थंडीची जाणीव म्हणजे चोवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान थंडी राहील. दुपारचे तापमान तेहतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आकाश सामान्यतः ढगाळ किंवा आंशिकपणे ढगांनी आच्छादित असू शकते. काही हलका ते मध्यम वारा वाहण्याची शक्यता आहे. अर्थात अचानक पावसाच्या किंवा वाऱ्याचा झोका येण्याची सुद्धा शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समुद्र समवेत परिसर असल्याने तापमान मोठा फरक येतो. रात्री किंवा पहाटे किमान चोवीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान राहू शकते, तर दुपारचे तापमान चौतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. सकाळी थोडी थंडी जाणवू शकते, पण दुपारी उबदार वातावरण असेल. वारा हलका ते मध्यम राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा भाग कोकण रेषेतील असल्यामुळे हवामान रायगड रत्नागिरी सारखं राहण्याची शक्यता आहे. रात्रीचे तापमान किमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या आसपास तर दुपारचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम राहण्याची शक्यता आहे आणि आकाशात थोडे ढग दाटलेले असतील. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात रात्री आणि पहाटे थोडी थंडीचे थोडे अनुभव होण्याची शक्यता आहे. किमान तापमान साधारणपणे वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे, तर दुपारचे तापमान वाढून बत्तीस ते चौतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. वारा हलका ते मध्यम असू शकतो. जोरदार वाऱ्याची शक्यता कमी आहे. सकाळ संध्याकाळी थंड हलका वारा जाणवू शकतो, परंतु दुपारी उबदार वातावरण राहील. जालना जिल्ह्यामध्ये रात्री थंडी सुटलेली नसेल. किमान तापमान सुमारे वीस ते बावीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान बत्तीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान वार राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम राहणार आहे आणि सकाळी पहाटे थंड मानली जाऊ शकते. बीड जिल्ह्यामध्ये या भागात रात्रीची थंडी तुलनेत जास्त जाणवू शकते, अंदाजे एकोणीस ते वीस डिग्रीच्या दरम्यान, तर दुपारचे तापमान चौतीस ते छत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा जास्त नसणार आहे. सावकाश किंवा हलका वारा चालू राहण्याची अपेक्षा आहे. परभणी भागात देखील तापमानाची हालचाल साधारण अशी असावी. रात्री वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तेहतीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळी पहाटे थंडीची थोडी अनुभूती येऊ शकते. वारा हलका राहील अशी शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तेवीस ऑक्टोबरला सकाळी रात्रीचे किमान तापमान एकवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे जास्तीत जास्त तापमान सुमारे एकतीस डिग्री सेल्सिअस इतके राहण्याची शक्यता आहे. ढगांमुळे संध्याकाळी पर्जन्याचा एक छोटासा अंदाज येण्याची शक्यता आहे. वारा विशेष तीव्र अपेक्षित नाही. साधारण हलका ते मध्यम वारा व क्वचित ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी येण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये तेवीस ऑक्टोबरसाठी उपलब्ध अंदाजानुसार दिवसाचे कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते तेवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. तेवीस ऑक्टोबरला मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता दाखवली आहे. त्यामुळे दिवसभरात थोडेफार बदल आणि हलका मध्यम वारा संभवतो. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रीचे तापमान बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
दिवसभर सामान्यतः ढगाळ, जनरली क्लाउडी असे दिसत आहे. म्हणजे एखादा थंडगार वारा अपेक्षित आहे, त्यासोबत हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी अपेक्षित आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये तेवीस ऑक्टोबरला रात्रीचे तापमान तेवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान बत्तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आकाश बहुतेक वेळा ढगाळ मेघाळू स्वरूपाचे राहणार आहे. थंडगार वादळी पाऊस या ठिकाणी संभव आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणीस ते वीस डिग्री सेल्सिअस रात्रीचे तापमान तर दुपारचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. ढगाळ वातावरण व कधी कधी हलका पाऊस, कमकुवत वादळ याची शक्यता नमूद आहे. वारा सामान्यतः हलका ते मध्यम राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेवीस ऑक्टोबरसाठी I am डीच्या स्थानिक अंदाजानुसार किमान एकवीस डिग्री सेल्सिअस रात्रीचे तापमान तर कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. सामान्यतः ढगाळ वातावरण, काही भागात हलका पाऊस, लाईट रेन होण्याची शक्यता नोंदवली गेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये तेवीस ऑक्टोबरला रात्रीचे तापमान तेवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. काही वेळा शॉवर्स, आवर्त सल्ले शॉवर्स व लेट पॅची रेन असे दिसू शकतात. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. यवतमाळसाठीही टाइम अँड डेट आणि इतर हवामान स्रोतानुसार रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान तर दुपारचे तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. काही वेळा पासिंग शॉवर, आंधळे ढग येण्याची शक्यता निर्देशित आहे. त्यामुळे संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस थोडा हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा येण्याची शक्यता आहे. थंडावा जाणवू शकतो. वारा साधारण हलका राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळचे तापमान बावीस डिग्री तर दुपारचे तापमान तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. आर्द्रता ही एकसष्ट टक्के राहील. हलका वारा, वेग अंदाजे नऊ किलोमीटर प्रति तास वेगाने राहील. पावसाची शक्यता या ठिकाणी अजिबात नाही. नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळचे किमान तापमान बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आर्द्रता ही साठ टक्के आहे. हलका वारा, वेग अंदाजे आठ किलोमीटर प्रति तास वेग आहे. या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळचे किमान तापमान तेवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आर्द्रता ही छप्पन्न टक्के राहील. वाऱ्याचा वेग हा पाच किलोमीटर प्रति तास वेगाने वारा राहील. पावसाचा अंदाज नाही. भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळचे तापमान किमान बावीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आर्द्रता ही सुमारे पंचावन्न टक्के आहे. हलका वारा, वेग अंदाजे सात किलोमीटर प्रति तास वेगाने आहे. पावसाचा अंदाज या ठिकाणी सुद्धा नाही. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळचे किमान तापमान एकवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आर्द्रता सुमारे पंचावन्न टक्के आहे. हलका वारा, वेग अंदाजे सहा किलोमीटर प्रति तास एवढा आहे. या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता नाही. गडचिरोली जिल्ह्यामधील सकाळचे तापमान अंदाजे तेवीस डिग्री सेल्सिअस तर दुपारचे कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या ठिकाणची आर्द्रता ही पंचावन्न टक्के आहे. हलका वारा, वेग अंदाजे पाच किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी अजिबात नाही.